नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. परभणीचा जिल्हाधिकारी म्हणून माझी एकोणीसशे एकोणसत्तर साली नियुक्ती झाली. तिथे देखील कुळ कायदा, कमाल जमीन धारणा कायदा याबाबत अनेक प्रकरणे मी हातावेगळी केली. माझा कामाचा उरक इतका दांडगा होता की पूर्वी चार पाच वर्षात जेवढी प्रकरणे निकालात निघाली होती तेवढी मी एका वर्षात धसास लावली. त्याबद्दल मला विभागीय आयुक्तांचे विशेष प्रशस्तीपत्र देखील देण्यात आले. अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांना, विशेषतः मागासवर्गीयांच्या अनेक संस्थांना शासनाच्या धोरणाप्रमाणे जमिनी देऊन त्यांचा राहत्या घराचा प्रश्न सोडवण्याची संधी मला प्राप्त झाली. परभणीतच पुष्पाने एक बालवाडी काढली होती. आता ती चांगली मोठी शाळा झाली आहे. परभणीत मला फिरोज पारेख नावाचा आवाढव्य माणूस मित्र म्हणून मिळाला. स्वतंत्र बाण्याचा व दिलदार माणूस. त्याची पूर्व पिढी मराठवाड्यात गेलेली, त्यामुळे त्याच्याकडून या भागाची माहिती चांगली त्रयस्थपणे झाली. पुण्या मुंबईपेक्षा आणि रत्नागिरीपेक्षाही अगदी वेगळी माणसे इथे मला भेटली. रावसाहेब खानसाहेबांचे प्रशासनात प्रस्थ, तर गावोगाव देशमुखांची चलती. पण सगळे कसे आरामात, वेगळी भ्रांत नसलेले. दोन ठळक वर्ग या जिल्ह्यात दिसले. एक सुखी समाधानी ऐशबाजीत गर्क असलेला, तर दुसरा दारिद्र्यात खितपत पडलेला. मजुराला तिथे मोल नव्हते. मात्र गावोगाव एखाद दुसरा तरुण, विशेषतः मिलिंद महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी, त्वेषाने काहीतरी चळवळ करण्याच्या उन्मेषात असायचा. परभणी जिल्हा माझ्या स्मरणात राहील तो काही व्यक्तिगत कडवट अनुभवांमुळे. एकतर मी परभणीचा जिल्हाधिकारी असताना माझ्या सरकारी बंगल्यात चोरी झाली. तिचा तपास कधीच लागला नाही. दुसरा अनुभव तर अनेक वर्ष शल्य म्हणून मला बोचत होता. परभणी जिल्ह्यात कातनेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाणारे एक देवालय आहे. जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बायकांनी एकत्रपणे त्या मंदिराला भेट देण्याचे ठरवले. मी जिथे जिथे जात असे तिथे माझ्या आधीच माझी जात जाऊन पोहोचलेली असे.
इतर स्त्रियांबरोबर माझी पत्नी कात्नेश्वर मंदिराजवळ पोहोचली. त्यावेळी इतर स्त्रियांना आत जायला मज्जाव झाला नाही. मात्र पुष्पाला मोठ्या खुबीने पुरोहित मंडळींनी बाहेरच बोलण्यात अडकावून धरले आणि नंतर चातुर्याने मंदिरात जाऊ न देता बाहेरच्या बाहेर वाटेला लावले. एकोणीसशे सत्तर साली आणि तेही कलेक्टरसारख्या जिल्ह्यातील सर्वोच्च अधिकाऱ्याच्या पत्नीवर जातीवरून असा प्रसंग यावा हे घृणास्पद वाटले. खरे तर माझ्या अधिकारांचा वापर करून मी त्या पुरोहित मंडळींना सरळ करू शकलो असतो. पण कायदा आणि सुव्यवस्थेची जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर असताना मी स्वतः व्यक्तिगत कारणासाठी कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणण्यास कारणीभूत होऊ नये हे लक्षात घेऊन मी कारवाई करण्याचे टाळले. परंतु तो सर्वच प्रकार माझ्या सद्सद्विवेकबुद्धीला रुचेना. शेवटी मी विनंती करून बदली करून घेतली आणि मुंबईत अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली. जिल्हाधिकारी म्हणून काम केल्यानंतर अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावर नेमणूक झालेला कदाचित मी एकटाच अधिकारी असेन. माझ्यापेक्षा सेवेत कनिष्ठ असलेले अधिकारी जिल्हाधिकारी होते, उपसचिव होते. त्यावेळी माझ्यावर अन्याय झाला असे मला वाटले, पण मी तक्रार किंवा त्याची वाच्यताही केली नाही. मात्र त्यानंतर मुंबईत उपनगर स्वतंत्र जिल्हा व्हावा व त्याला स्वतंत्र जिल्हाधिकारी असावा असा प्रस्ताव मी शासनास केला. आता दोन वर्षांपूर्वी तो प्रस्ताव फलद्रूप होऊन मुंबई उपनगर वेगळा जिल्हा झाला व त्यासाठी स्वतंत्र जिल्हाधिकारी नेमण्यात आला आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडत असताना दोन महत्त्वाच्या आव्हानांना सामोरे जावे लागले. एक तर एकोणीसशे एकाहत्तरची लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक आणि दोन लोकसभा मतदारसंघाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून मुंबईतील निवडणुका व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी ही माझ्यावर सोपवण्यात आली होती. काहीही अनुचित प्रकार होऊ न देता निवडणुका पार पडल्या आणि मतमोजणीचे काम फार चांगल्या प्रकारे झाले. त्या निवडणुकीमध्ये एक मतदार संघातून न्यायाधीश हरिभाऊ गोखले निवडून आले आणि केंद्र सरकारचे कायदेमंत्री झाले. त्यांना माझी काम करण्याची पद्धत एवढी आवडली की मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांचे खाजगी सचिव म्हणून मी काम करावे असे त्यांनी आग्रह धरला. मात्र दादांची प्रकृती व कुटुंबियांच्या घराचा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी त्यावेळी मुंबईत राहणे आवश्यक होते, म्हणून मी ती ऑफर नाकारली. दुसरी उल्लेखनीय गोष्ट म्हणजे मुंबईत निर्वासित म्हणून मुलुंड, चेंबूर, सायन, कोळीवाडा इत्यादी ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना अनेक वर्ष वास्तव्य करूनसुद्धा सनदा मिळाल्या नव्हत्या. त्या मोठ्या प्रमाणावर मिळवून देण्याचे काम मला पार पाडता आले. त्यानंतर इमारत दुरुस्ती आणि पुनर्बांधणी मंडळाचा प्रमुख कार्यकारी अधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली. मुंबईतील मोडकळीस आलेल्या हजारो इमारतींची पाहणी करून त्यांची दुरुस्ती किंवा आवश्यक असलेले तेथे पुनर्बांधणी करण्याचे काम या मंडळाकडे असते.
त्यात मुंबई शहरातील बऱ्याच इमारती ज्या स्लम म्हणून जाहीर झाल्या होत्या त्यांची पुनर्बांधणी करण्याची एक सर्वंकष योजना तयार केली गेली. त्या मंडळात काम करताना मला भेटायला येणाऱ्या लोकांची संख्या फारच मोठी असायची. त्यामुळे दिवसभर लोकांना भेटणे हे एक महत्त्वाचे काम असे. सकाळी सातपासून ते दहापर्यंत इमारतींना भेटी, अकरा ते सहापर्यंत लोकांना भेटणे व नंतर रात्री दहापर्यंत कार्यालयीन काम असा भरगच्च पण जीवघेणा दिनक्रम होता. तक्रारी गाऱ्हाणी करणारे अनेक, झालेल्या कामाबद्दल मांडणारे असे अनेक नानाविध लोक येऊन भेटायचे. त्या कामाचे वैशिष्ट्य असे होते की समोर नेमका प्रश्न काय आहे, त्यावर उपाय काय हे निश्चित माहीत असायचे, पण कामाचे स्वरूप एवढे अवाढव्य होते की कितीही काम केले तरी ते अपुरे पडायचे. त्यामुळे काम केल्याचे समाधान मिळणे दुरापास्त होते. मुंबईतल्या चाळीत लोक कसे राहतात याचे विदीर्ण दर्शन त्यावेळी झाले. गिरणीत पाळीचे कामगार एका घरात पंधरा वीस जण राहत होते आणि घरात झोपायला देखील त्यांची रात्रपाळी दिवसपाळी लावणार. त्यात त्यांना घरपणाचे सुख ते काय असणार? उलट काही घरे तर खूप मोठी, म्हणजे चांगली दोन अडीच हजार चौरस फूट क्षेत्रांची. त्यांना भाडे मात्र शे दीडशे रुपये. अशा मोठ्या घरात जादातर पारशी भाडेकरू दिसले. मुंबईतील वेगवेगळ्या भागात अगदी भिन्न संस्कृती, अभिरुची व सवयीचे लोक पाहिले. कुलाबा, ग्रँट रोड भागात मुंबईतील जुने भाग्यवंत भाडेकरू, त्यावेळचे उच्चभ्रू. लालबाग परळीची कामगार वस्ती, धडपडणारी माणसे. दादर गिरगावातील मध्यमवर्ग, सदासर्वदा असमाधानी. मनातल्या अन्यायाच्या भावनेला कुरवाळत बसलेला. मध्य मुंबईत असलेले उत्तर प्रदेश बिहारचे कामगार. अन शिवडी वडाळा भागात देशावरचे माथाडी. हातावर पोट घेऊन राहणाऱ्या माथाडींचा प्रश्न सगळ्यात बिकट. हे बिचारे खानावळी म्हणून राहणार. घर ही चीज नावालाच. मुंबईच्या वैभवाच्या पायाचे दगड हे लोक. श्रीमंत मुंबईची सेवा करणारे हे गरीब लोक. त्यांची घरे दुरुस्त करणे, नवीन बांधणे हे काम त्या काळात करता आले. गेल्या पाच दहा वर्षात मात्र हे सर्व चित्र पूर्ण बदलून गेले आहे. घर ही बाब अत्यंत महागडी व सर्वसामान्यांना न परवडणारी झाली आहे. काळबादेवीहून घाटकोपरला व गिरगावहून डोंबिवलीला झालेले स्थलांतर मुंबईचा एकूण चेहरामोहरा बदलणारे ठरले आहे. मुंबईत घरबांधणीसाठी मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक गुंतवणूक होणे गरजेचे आहे व समाजातील दुर्बल घटकांना घरासाठी भरीव सबसिडी देणे अत्यावश्यक आहे, असे ठाम मत माझे बनले आहे.
लंडनमधील पब्लिक हाऊसिंग स्कीम सारखी योजना मुंबईला वरदान ठरावी. पुढे सेवायोजन संचालक म्हणून माझी नियुक्ती झाली. या संचालयाचा मी पहिलाच संचालक. म्हणून संचालयाला स्वतंत्र अस्तित्व देण्याची जबाबदारी माझ्यावर होती. उमेदवारांची नोंदणी, त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वेगवेगळ्या संस्थांकडे नोकरीसाठी निर्देशित करणे यासारखी कामे संगणकाकरवी करून घेण्याच्या दृष्टीने योजना आखण्याचे काम मी केले. सेवायोजन कार्यालयांची उपयुक्तता तशी मर्यादित होती, त्यामुळे ते माझ्या लक्षात आले. त्याबाबतचा जो कायदा आहे तो आमूलाग्र दुरुस्त होणे आवश्यक आहे. प्रत्येक उद्योग, घटक अथवा कार्यालय यांच्याकडे नोकरीसाठी ज्या जागा उपलब्ध होतात त्या सेवायोजन कार्यालयात कळवणे व सेवायोजन कार्यालयातून पाठवलेल्या उमेदवारांतूनच नेमणुकीसाठी निवड करणे हे बंधनकारक करणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने मी काही प्रयत्न केले, पण फारसे काही यश आले नाही. संचालक सेवायोजन पदावरून माझी कामगार आयुक्त म्हणून नेमणूक झाली. पण त्यावेळच्या कामगार सचिवांनी केवळ मी त्यांना नको होतो म्हणून मला त्या पदावर रुजू होऊ दिले नाही. आमच्या प्रशासकीय सेवेत हा एक वेगळा अनुभव आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लांगुलचालन करणे, त्यांना सहसा विरोध न करणे, त्यांना स्वतःचा शहाणपणा न दाखवणे या गोष्टी पाळल्या तर हव्या त्या चांगल्या पदावर नेमणूक मिळू शकते. मला हे कधीच जमले नाही. कदाचित त्यामुळे ज्याला प्राईज पोस्ट किंवा ग्लॅमरस पोस्ट म्हणता येईल त्या माझ्या वाट्याला कधी आल्या नाहीत. कामगार आयुक्त पदावर मला हजर होऊ न देता ज्या वरिष्ठ अधिकाऱ्याने पुढाकार घेतला होता त्याचा प्रशासनात बराच दबदबा होता. त्या सर्व प्रकारामुळे माझ्या मनात जी कटुता निर्माण झाली ती मी कधीच विसरू शकलो नाही. मंत्रालयात माझी पहिली नेमणूक झाली ती एकोणीसशे शहात्तर साली ग्रामीण विकास विभागात उपसचिव म्हणून. प्रत्यक्ष फील्डमध्ये दहा बारा वर्ष काम केल्यानंतर आता मी मंत्रालयात येऊन दाखल झालो होतो. तिथे प्रत्यक्ष फील्डमध्ये काम करण्याचे जे एक वेगळे समाधान असते त्याला मी मुकलो असलो तर जे काम होते ते अनुभवातून विचारांना दिशा देणारे होते. एकात्मिक बालविकास योजनेच्या अंतर्गत मुले, गर्भवती माता, विशेषतः आदिवासी भागातील अशा अनेक प्रकारचे समाजघटक, त्यांच्यासाठी चालणाऱ्या प्रकल्पांचे व्यवस्थापन माझ्याकडे होते. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना विकासाच्या कामाचे प्रशिक्षण देणे, त्यांच्या कामकाजामध्ये सुसूत्रता आणणे अशा काही कामगिरी मला उल्लेखनीय वाटतात. मला एकोणीसशे सदुसष्ट साली नऊ महिन्यांसाठी इंग्लंडमधील बर्मिंगहॅम, नाईर व केम्ब्रिज विद्यापीठात अभ्यास करण्याची उत्कृष्ट संधी कॉमनवेल्थ योजनेखाली प्राप्त झाली. या विद्यापीठातील ग्रंथालयांनी मला खूपच आकर्षित केले. त्या वर्षभराच्या काळात मी बरेच इंग्लंडला आली. आम्ही नंतर युरोपचा दौरा केला व अखेरीस महिनाभर जिनिव्हा येथे आर्थिक विकासाच्या सामाजिक दिशा या विषयाचा विशेष अभ्यास केला.
इंग्लंडमधील वास्तव्यात तेथील स्थानिक स्वराज्य संस्था व आपल्याकडील पंचायत राज्य यांचा तुलनात्मक अभ्यास केला. तेथील प्राध्यापकांना आपल्या पंचायती राज्याबद्दल अगदी सविस्तर माहिती असल्याचे पाहून आश्चर्य वाटले. पण त्यांना पंचायत राज्य पद्धतीबद्दल सामाजिक बारकाव्यांची जाणीव कमी दिसली. महाराष्ट्रात परतल्यानंतर समाजकल्याण खात्यातर्फे महात्मा फुले विकास महामंडळाची उभारणी करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी पहिला कार्यकारी संचालक म्हणून माझ्यावर सोपवण्यात आली. त्या महामंडळाच्या कार्याची रूपरेषा ठरवणे, जिल्हा पातळीवर कार्यालयांचे जाळे उभारणे, प्रकल्प आखणी करणे, प्रबंधकांच्या नेमणुका करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणे अशा अनेक जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागल्या. आज हे महामंडळ उत्तम पायावर उभे आहे ही माझ्या दृष्टीने समाधानाची गोष्ट आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात फुले महामंडळाचे कार्यालय उघडले गेले व अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारांना उद्योजक बनण्याकरता प्रवृत्त करून आर्थिक सहाय्य देण्याची भरीव कामगिरी या महामंडळामार्फत सुरू झाली. सरकारी सेवेत राहून मला मर्यादित प्रमाणात का होईना पण समाजकार्य करण्याची संधी मिळाली. त्यानंतर पदोन्नती मिळवून नियोजन विभागात आणि वित्त विभागात सहसचिव म्हणून मी काम पाहिले. नियोजन विभागात वार्षिक योजना आणि पंचवार्षिक योजनांच्या संदर्भात इतर सहकाऱ्यांच्या मदतीने कृषीसंबंधी योजनांची आखणी करण्यात मी पुढाकार घेतला. तर वित्त विभागात खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे काम माझ्यावर सोपवण्यात आले. दोन्ही ठिकाणी काम करताना फार काही शिकता आले. विशेषतः त्यावेळी वित्त सचिव म्हणून काम पाहणारे माझे वरिष्ठ अधिकारी व्ही. प्रभाकर यांच्या कार्यपद्धतीचा माझ्यावर खूपच प्रभाव पडला. स्पष्ट बोलायचं, आग्रही भूमिका एका मर्यादेपर्यंत ठेवायची आणि एकदा शासनाचा निर्णय झाला की तो तुमच्या भूमिकेशी मिळताजुळता असो की नसो त्याची इमानेइतबारे अंमलबजावणी करायची, ही शिकवण मनात रुजली ती त्यावेळी. मंत्रालयात आल्यावर एक विशेष जाणवले की तिथे माझ्या शाळेतील व कॉलेजातील सहाध्यायी मित्र विविध हुद्द्यांवर काम करत होते. ओळख दाखवायचे, पण कुणीही गैरफायदा घेऊन सलगी केली नाही अथवा जवळीक दाखवून काम टाळले नाही. मला मात्र या मित्रांवर साहेबगिरी करत काम करणे अवघड वाटायचे. काही प्रसंगी तर या मित्रमंडळींनीच मंत्रालयातील कामकाजाचे व फायलींचे बारकावे मला दाखवून दिले. एक ना अनेक अशा व्यक्ती वेगळ्या स्वरूपात समोर आल्या अन सार्वजनिक जबाबदारी, शासकीय काम याला माझ्या दृष्टीने वेगळाच प्रगल्भ अर्थ प्राप्त होत गेला. शासनाच्या वेगवेगळ्या कामात काम करताना सचिवांच्या कामाला सहाय्यक ठरतील असे अनेक उपसचिव भेटले. खरे तर मंत्रालयीन विभागाचे उपसचिव हे आधारस्तंभ ठरतात. या उपसचिवांची त्या त्या विभागात बरीच वर्षे सेवा झाल्याने त्या विभागाची स्मरणशक्ती या उपसचिवांना विशेष करून होती. वित्त विभागातील श्री कर्णिक, ग्रामविकास विभागात श्री दहीभाते, वन विभागात श्री मसलेकर, पद्म विभागात श्री मंडपे, शिक्षण विभागात श्री अक्षीकर व श्रीमती देसाई अशा अनेक गुणी व्यक्तींशी संपर्क झाला. मी त्यांच्यावर पूर्ण अवलंबून नव्हतो, पण ही माणसे पूर्ण भरवशाची होती. मी जे काही साध्य करू शकलो त्याचे श्रेय या मंडळींना निश्चित आहे. I S S अधिकाऱ्याच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा टप्पा मी गाठला तो एकोणीसशे एक्क्याऐंशी साली. तेव्हा माझी महाराष्ट्र शासनाच्या सचिवपदी नेमणूक झाली. उपसचिव किंवा सहसचिव म्हणून काम करणे आणि सचिव म्हणून काम करणे यात गुणात्मक फरक असतो. उपसचिव किंवा सहसचिव म्हणून काम करत असताना सांगकामेपणा पार पडत सचिवांची मर्जी राखता आली तरी पुरेसे असते. मात्र सचिव झाल्यानंतर हे शक्य नसते. तिथे सांगकामेपणाला वाव नसतो, तर एकंदर खात्याच्या कामकाजाला दिशा देण्याची जबाबदारी असते. त्यामुळे बोलघेवडेपणापेक्षा बांधिलकीची गरज असते आणि धोरणांची आखणी करत असताना तुमच्या सामाजिक बांधिलकीची छाप तुमच्या कामावर पडावी अशी अपेक्षा असते. निदान माझी तशी धारणा होती आणि आजही आहे. फलोद्यान आणि सामाजिक वनीकरणाचे नवे खाते सुरू करण्याची जबाबदारी माझ्याकडे आली. फलोद्यान व सामाजिक वनीकरण खाते अक्षरशः चार दिवसात उघडण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री होते अंतुले. मुख्यमंत्र्यांची इच्छा असली की कितीही मोठा धोरणात्मक निर्णय असो, कसा झटपट घेतला जाऊ शकतो ते दिसले. मी अन एक शिपाई एवढ्यावर विभाग सुरू झाला. थोड्याच अवधीत राज्यस्तरावर दोन संचालनालये, एक फलोद्यान संचालय व दुसरे सामाजिक वनीकरण संचालय उभारली गेली. त्यांची जिल्हा पातळीवरची कार्यालये उघडली. त्यावेळी अमेरिकन मदतीने सामाजिक वनीकरणाचा मोठा प्रकल्प आखून कार्यवाही सुरू केली. महाराष्ट्र राज्यात सामाजिक वनीकरण ही संकल्पना रुजवण्याची कामगिरी माझ्या कारकिर्दीत झाली ही समाधानाची बाब. फलोद्यान विभागात माझे त्यावेळी डॉक्टर जयंतराव पाटील यांचे खूपच मार्गदर्शन व मदत झाली. फलोद्यानाबद्दल जयंतराव पाटील म्हणजे चालता बोलता ज्ञानकोश. त्याआधी ग्रामीण विकास विभागात असताना जयंतरावांशी जवळून संबंध आला होताच. शासनात एखादी नवीन योजना आखून राबवायची म्हणजे अशा अडचणी येतात व काही कागदी घोड्यांचे किती तुंबळ महायुद्ध होते हे प्रत्यक्ष काम करणाऱ्यांनाच माहीत असते. विशेषतः नियोजन आणि वित्त विभाग यांच्या शंका कुशंकांच्या चाळणीतून प्रस्ताव मंजूर करून घेणे फारच जिकिरीचे असते. पण ते एक प्रकारचे एक समाधान देऊन जाणारे असते. तर मित्रांनो, doctor narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.